राम रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. कुणी हात खाली करायला सांगितलं? सकाळपर्यंत हात वर ठेवायचं. कुणी सांगितलं हात खाली कराय? हा थांबा, हात खाली करा, हात खाली करा. अं, आता फक्त मला महिलांनी बोलायचं. महिलांनो, तुम्हाला किती टक्के आरक्षण आहे का मावशानो? पुरुषांनी बोलू नका, मला महिलांचा आवाज. किती टक्के आरक्षण आहे? बरोबर आहे, पण जरा जोरात सांगा, मला ऐकाय कमी येतं. नाही खरंच मला ऐकाय कमी येतं. किती जेवले ते का? मग असे बालोशी चार चार हाणलं की. सगळ्यांनी बोला, किती टक्के आरक्षण आहे? वा, पुरुषांनी टाळी वाजवा, महिलाला पन्नास टक्के आरक्षण दिले सरकारनं. छान छान. आणि होय का मावशानो, आता एक तुम्हाला इष्टीचा नवीन कायदा काढला, इष्टीची हाफ तिकीट. हा काय नाही नाही हाफ हाफ मग काय इष्टीची? जरा जोरात बोला सगळ्या महिलांनी, इष्टीची. तेवढ्याला कसं तोंड हल्लं? देवाचं भजन कर म्हणजे तर कुत्रं चावलं का तोंडाला तुझ्या? आता फक्त महिला म्हणतील, मला महिलांचा आवाज ऐकायचे. ए महिलांनो, एवढ्या जोरात भजन म्हणायचं. पंढरपूरची रुक्मिण झोपलेली जागी झाली पाहिजे, म्हणले पाहिजे बाया दिंडीत काय झालं. प्रत्येक महिलेने म्हणायचं, जिला तोंड आहे तिने म्हणा, आणि एखादीला तोंड आहे म्हणली नाही, सकाळपर्यंत खरू झाल्याशिवाय राहणार नाही तोंडाला. हात वर महिला, सगळ्या महिला हात वर करा. एक दोन तीन. रघुपती राघव. वा, आवाज वाढवा जोरात, वाढवा आवाज. वा, बास बास बास. लता मंगेशकर म्हणाली एक वरीस सहा महिने झाले बाया मेलेले. चांगले लता मंगेशकर गायल्या. ए, ज्याला वाटतं आपण पुरुष हाय तेवढ्याने हात वर करा बरं. ज्याला संकोच आहे का काय? हात वर करा, हात हात जोरात झालं पाहिजे भजन. एक दोन तीन. रघुपती. हा, वा वा वा, बास. महाराज, ह्यांना सरकारनं इष्टीची हाफ तिकीट केली. पुढल्या इलेक्शनला मला निवडून दिलं तर तुम्हाला युवानाची फ्री तिकीट केल्याशिवाय राहणार नाही.
वा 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 वा.
बर का महाराज, खरं सांगू, तरणा परमात्मा म्हणून एवढा आवाज आला. कालच्या दिंडीत एका गेलो कार्यक्रमाला, सगळ्या जळक्याच मशीन, कुणाचा टायर पंक्चर, कुणाची मोटार कामाला आली, चष्मावाल्यांचा फ्यूज उडाला. आला दिंडीला रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आता कशाचं रामकृष्ण हरी, अडकं फुडली रामकृष्ण हरी. हा, तीन वाक्य ऐका. राम जन्मला, झाडाला पालवी फुटली. कृष्ण जन्मला, नदीला पूर आला. दुर्योधन जन्मला, रक्ताचा पाऊस पडला. माऊली, तीन वाक्य ऐका. राम जन्मला, झाडाला पालवी फुटली. कृष्ण जन्मला, नदीला पूर आला. दुर्योधन जन्मला, रक्ताचा पाऊस पडला. माऊली, तुम्ही आम्ही जन्म घेतला, जातीनं पावसाळ्यातला पाऊस घालवला आणि उन्हाळ्यातच त्याचा लोंढा लागला होता. जन्म व्यर्थ आहे नाही का? तुळशीची गळ्यात पवित्र अशी माळ नाही. महिलांनो, तुमच्यासाठी काम. महाराज, बार्शी नंतर किती दिवशी घरी पोचता का बार्शीला घरी जाता? बर, इथनं दिंडीला जेवढ्या महिला आल्यात आणि पुरुष आलेत, घरी गेले की एक काम करायचं. घरी गेल्याबरोबर एक खड्डा खांदायचा, उडी घ्यायला नाही, नाहीतर एखादी जेसीबी लावलं खड्डल खड्डा मोठा. एक छोटा खड्डा खांदायचा, त्या खड्ड्यामध्ये एक झाड लावायचं, झाडाला नाव द्यायचं, माझी वारी आनंदाची वारी दोन हजार चोवीस ची वारी.
वा.
सुंदर झाड लावायचं. ह्या वर्षी, दुसऱ्या वर्षी प्रत्येक मायमाऊलीनं आपलं तरण पोरग आपल्या संग आणायचं, कारण काळाची गरज आहे महाराज. आज तरणा परमार्थ दिंडीत पाहिजे. तुम्ही जिजाई झाला तर पोरग शिवाजी होईल, नाहीतर अवघड स्थिती आहे. आणि पुढल्या वर्षी दोन झाडं लावायची, त्या झाडाला नाव द्यायचं पाठीवरती, माझी दिंडी आनंदाची दिंडी, माझ्या मुलाची दिंडी आणि माझी दिंडी. जसं जसं झाड मोठं होईल तसं मुलाला सावली देईल, कारण कधी आईला जावं लागेल सांगता येत नाही, पण मुलाची आणि आईची भेट म्हणून एक झाड लावा, कारण काळाची गरज आहे.
वा.
झाड लावा, झाड जगवा.
गाडी जगवा.
आयुष्यात तुम्ही झाडं लावली नाही तर पण तोडली नक्की असतील. असू द्या, कार्यक्रमात आता एक अभंग होईल, त्यानंतर जेजूरच्या खंडेरायाचं जागरण गोंधळ. एखाद्याकडे हाय ती त्यानं टाकलं नाही ती, सकाळ हजार पडल्याशिवाय राहणारच नाही ती. हा, पात्याला प्रत्येकाजवळ पात्याला दानधर्म करा, माझ्या पाया कुणी पडू नका. गे सुया गे काळी पोत गे वाड गे मनगटी घे तुझ्या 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 म्हाताऱ्याला खेळायला खुडकुळा घे, आतीला रसा घे, वाडे माई आता वाड ग बाई, वाड माई वाड, भक्तीची भीक वाड. अन बये तुला अन मावशे तुला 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 बुरगुंडा होईल ग, अन नाणे तुला बुरगुंडा होईल ग, अन मावशे तुला बुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा होईल ग,
गणेश गणेश
बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग.
गणेश गणेश
आणि नाणे तुला गणेश आणि मावशे तुला बुरगुंडा होईल ग, आणि नाणे तुला बुरगुंडा होईल ग, आणि बाई तुला बुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग. अन नाणे तुला अन बाई तुला बुरगुंडा होईल ग, नाणे तुला बुरगुंडा होईल ग, अन मावशी तुला बुरगुंडा होईल ग. अनाद सिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरकुलास घेऊन आले, सौभाग्याची कुंकू भारी लाविले, सद्भाग्य बोराटी हाती धरिले. बघा सौभाग्याचं प्रतीक काय सांगितले, कुंकू. पण आता ते कुंकू राहिलं नाही, आता आली टिकली. तसा नवरा टिकला तर टिकला, नाही तर हुकला दिला घटस्फोट, कुणाला चिंता आहे त्याची. पूर्वीच्या बाया एक एक रुपयावर कुंकू कपाळ लावत होत्या आणि त्या कुंकवाचं महत्व पण काही साधं नव्हतं. बघा जेव्हा अरण्यामध्ये सीतामाता भांगामध्ये शेंदूर भरत होत्या आणि कपाला कुंकू लावत होत्या, त्यावेळेस हनुमंतराया उपस्थित झाले आणि हात जोडून विचारलं, आई साहेब या कुंकवाचं या शेंदुराचं महत्व काय आहे? तेव्हा सीतामातेनं हनुमंतरायाला सांगितलं, महिलेच्या भांगात जेवढं शेंदूर जास्त, महिलेच्या कपाला जेवढं कुंकू मोठं, तेवढं आपल्या धन्याचं म्हणजे आपल्या कारभाऱ्याचं आयुष्य मोठं. एवढं ऐकून हनुमंतरायाने अख्ख्या अंगावरती शेंदूर ओतून घेतलं आणि लाले लाल झाले. पण आता ते शेंदूर राहिलंच नाही. आता आल्या ह्या टिकलीवाल्या आणि बाथरूमच्या भिंती साऱ्या सुहासनी केल्या. का टिकली गेला बाथरूमच्या भिंतीला, का टिकली गेला बाथरूमच्या भिंतीला? महाराज महिलांच्या कपाला टिकल्या कमी झाल्या हो, पण त्या बाथरूमच्या भिंतीला टिकल्या जास्त वाढल्या. म्हणून नाथ बाबा सांगतात, अनाद सिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरकुलास घेऊन आले, सौभाग्याचे कुंकू भारी लाविले, सद्भाग्य बोराटे हाती धरले, वाडे माय वाड माय वाड, भक्तीची भीक वाड. अन बये तुला.
मोबाईल वाले मावशे तुला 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 बुरगुंडा होईल ग, आणि नाणे तुला बुरगुंडा होईल ग, आणि मावशे तुला बुरगुंडा होईल ग. बुरगुंडा तीन चरणाचा असतो, पण एका चरणात सोडवतो, कारण तुम्हाला सकाळ परतीचा प्रवास आहे, अजून पुढे चांगले प्रयोग आहेत. हा मावशी माऊली, मगाशी तुम्हाला सांगितलं ईश्वराचं भगवंताचं तुमच्या माझ्या लय उपकार. तुम्ही म्हणाल महाराज कसलं उपकार? बघा, जर देवानं तुम्हाला दिलं असलं तर तोंडानं हो म्हणायचं, नसलं दिलं तर मुखासारखं ग बसायचं, पण जोरात बोलायचं. माझ्याशी मला बघायची दिंडीतली लोक बोलतात का? देवानं दिलं दोन हात, दिलं का? वा. देवानं दिलं दोन पाय, देवानं दिलं दोन डोळ. अरे त्या ईश्वरानं, त्या भगवंतानं चिकनाचं सौंदर्य तुम्हाला आणि मला दिलं माऊली, दिलं ना? देवानं एक चुकी केली असती, इथलं नाक माग बसवलं असतं तर कसं दिसलं असतं मॉडेल. अरे देवानं निर्मिती सुंदर केली, पण देवानं अन्याय केला. कुणाव केला? ज्या पंढरपूरला निघाला त्या पंढरपूरच्या पायरीवर जाऊन बघा, ज्याला नाही हात, ज्याला नाही पाय, ज्याला नाही डोळा. अरे या जगात गरीब गरीब तरी कुणाला म्हणावं मायबापानो, ज्याला जन्मताच भगवंतांना शरीराचा एक अवयव दिला नाही ना, या जगातला सगळ्यात गरीब माणूस तो. आणि आज कष्टातले प्रपंचातले पाच दहा रुपये या पातेल्यात टाकले ना, हे पातेलं त्या पंढरपूरच्या लोया पांग्या लोकाला जातात. आयुष्यातला सगळ्यात मोठा दानधर्म इथं बसलेल्या माय माऊलींच्या हातनं झाला. वारीला जाताना इतका मोठा दानधर्म करणं सोपं नसतं मायबापानो, आणि तो मोठा दानधर्म तुमच्याकडून झाला. आता त्याच हाताने एक काम करायचं, देवाने दिलेले हात वर करा, सर्वांनी हात वर करायचं, हातानं टाळी आणि मुखानं गोड असं भगवंताचं भजन करायचं. सर्वांनी आधी हात वर करा बाबा, सगळ्यांनी भजन म्हणायचं, मी पुढं तुम्ही माग. रघुपती राघव राजा राम.